मिनघरी येथे मोफत मोतीबिंदू तपासणी शिबिरात एकशे दहा रुग्णांची शस्त्रक्रियेसाठी निवड. सिंदेवाही तालुक्यातील रत्नापूर येथील रमाकांत श्रीधरराव लोधे यांच्या पुढाकाराने व मित्र परिवाराच्या सहकार्याने आयोजित विनामूल्य मोतीबिंदू तपासणी शिबिराला मिनघरी येथे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पंचवीस वर्षांपासून मोतीबिंदू शिबिरांची लोकचळवळ उभी करून वीस हजारहून अधिक रुग्णांना नवी दृष्टी देण्याचे महान कार्य लोधे करत आहेत. क्रांतीसूर्य महात्मा फुले व राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या संयुक्त पुण्यतिथी आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंती महोत्सवानिमित्त Sevagram Medical College, Lions Club Chandrapur, Gurudev Seva Mandal, Joshaba Yuva Sanghatana, आमचा गाव आमचा विकास समिती मिनघरी आणि रमाकांत लोधे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवारी दिनांक बारा नोव्हेंबर रोजी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात एकूण तीनशे पंच्याण्णव रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी एकशे दहा रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी निवड करण्यात आली आहे. शिबिराचे उद्घाटन तामदेव बोरकर, डॉक्टर जाधव, सुमन गुरुनुले, उपसरपंच विमित दहिवले, रमाकांत लोधे यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत होते. सेवाग्राम येथील नेत्रतज्ज्ञ डॉक्टर अझहर शेख, डॉक्टर कार्डेकर आणि त्यांच्या चमूने रुग्णांची तपासणी केली. लायन्स क्लब चंद्रपूरचे दिनेश बजाज यांनी जोशाबा युवा संघटना तसेच इतर सदस्यांनी शिबिरासाठी विशेष सहकार्य केले.